या.
मग अरे पुढे धमाल केली बोलतेस तुम्ही. अरे इथं बस, इथे बस. इथं बस.
टिक्की लावा त्याला, टिक्की लावा त्याला. ते केलं झालं. एवढे मोदक, दोन नारळाचे मोदक बनवायला घेतले. पूजा वगैरे झालेली आहे बाहेर. हा.
लड्डू साई सुरवर को महिमा कहे न जाय लागत भूपद को.
इकडं टाकलेलं आहे तांदळाची खीर मस्तपैकी. इकडं आई बसल्यात खोबरं किसायला. एक झाली पण. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि आज आहे पिठोरी अमावस्या. तर पिठोरी अमावस्येच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आमच्याकडं जोरात असते, इकडं घरी असते पण एवढी नसते आंबळी पूजा करायची, जेवायचं असं. तर इथं थोडी मोठी असते, म्हणजे गाणी वगैरे लावतात. तर बाबांनी काय, बाबांचं इकडं बाजूला ते काका आहेत ना, त्यांचं म्हणजे असं आपलं थोडंसं भजन टाईपमध्ये ठेवलेलं आहे संध्याकाळी. मग मोदक वगैरे बनवायला लागतात. तर आमच्या घरी ना, म्हणजे माहेरी याचे बनवतात, आपली डाळ असते नाही का याची, पोळ्यांची डाळ, ती आपण मोदक मोदक बनवतो ना तसं, म्हणजे याच्या पिठात, तांदळाच्या पिठात करतात. जसं आपण नारळाचं सारण करतो तसं पोळ्यांच्या पिठाचं म्हणजे चण्याच्या डाळीचं सारण टाकायचं असतं आणि मग ते तसे करायचे असतात. खूप छान लागतात, दादाला आमच्या लय आवडतात. तर आई बनवते तसं. तर आमच्या इकडं मोदक बनवतात, मोदक लागेल, तांदळाची खीर, मग आई जेवण बनवतील सगळं. आता मी रेडी केलं आहे मगाशीपासून सगळं. जसं तुम्ही बघितलं स्टाईल वगैरे पुसून घेतले, आता लादी पुसून घेतले, तरी पण नंतर मग अजून एकदा हॉलमधली पुसून घेणार. आरतीचं ताट तयार केलं आहे, दिवे तयार केले आहेत, परत सगळं रेडी आहे. मला वाटतं हार बनवायचं बाकी आहे, बघू दे, बघू आईना विचारते. आई आता जेवण बनवतात या लोकांना. आमचा तर उपवास आहे आणि आज सोमवारसुद्धा आहे, शेवटचा श्रावणी सोमवार. तर बघूया संध्याकाळी मंदिरात जायला भेटते की नाही. ते सातू आहेत आज, जवस आहेत वाटतं, जवस जवस का सातू आहेत, ते आणायचे आहेत, ते सुद्धा अजून आले. आणि माझी कंबर एवढी कमरेचं दुखतंय ना, काय सांगू, मला ती भीती वाटते खरं म्हणजे.
गॅप बीप नसावा. आता उद्या जायचं बघते मी, जरा ते एक्सरा काढून बघू काय आहे, कारण खूप खूप दुखते लय बेकार. पण आपलं सोडून द्यायचं असं चाललं आहे माझं कधीपासून आणि आपलं कामं करायचे असंच आहे म्हणून बोललो जास्त सोडून पण जमणार नाही. आपलं पहिला हेल्थ बघितली पाहिजे, मग बाकीचं होत राहणार. तर आता बघूया, उद्या जायचं ठरते माझं, यांना विचारते पहिला. हे सुद्धा गेलेत सकाळी कामाला आणि मी सुद्धा क्लासला जाणार आहे. आता बहुतेक थोडंसं उरकलं आहे मी. क्लासला जाऊन लवकर येणार, 5ला सुटते तर मी 4 वाजताच निघणार. ये निघणार ना तेव्हा यांना सांगेल तिकडनं पिकअप करायला, मग त्यांच्यासोबतच येणार मी असा विचार केला. यांना आता फोन करून सांगणार आहे मी आणि टीचरला पण सांगणार 4 वाजता निघणार मी. मग येऊन इथं मला मोदक बनवायला लागतील, खीर बनवायला लागेल आणि पुऱ्या पुऱ्या सांगितल्यात बाबांनी आज. तर आईना बोललं तुम्ही जेवणाचं बघा आणि मी हे तीन बघून घेते. परत मग ही लोकं आले ना पिठोरी घेऊन की मग अजून गडबड गडबड चालू होईल, हे आणा ते आणा. त्याच्यामुळं मग लवकरच आलेलं बरं. आणि लवकरच किती आपल्याला जेवणाला टाईम लागत नाही, पण हे बनव ते बनव हे बनव ते बनव, बनवता बनवताना कधी 1-2 तास निघून जातात ना, तर ते माहिती नाही पडत असं. तर चला आता गौरांशला सुद्धा स्कूलला न्यायचं आहे, आता 5 मिनटं फक्त बाकी आहेत. त्यालासुद्धा डब्याला आलूवडी आणि भात दिले, त्याला हेच लागतं. तुम्ही बोलाल हे काय दिले, पण त्याला तेच लागतं. त्याच्यामुळं त्याला आता डब्बासुद्धा पॅक केला. मी आता तयारी केली. आई या लोकांना डाळ आणि आज वडे बनवतात साबुदाण्याचे, तर ते सगळं चालू होतं. आता मी थोड्या वेळानंतर बोलणार, खूप घाई गडबड आहे, त्याच्यामुळं समजून घ्या. आणि संध्याकाळी काय होणार ते तुम्ही नक्की बघा. संध्याकाळी खूप मजा येणार आहे आणि छान काकी वगैरे बाजूच्या येतात, तर छान मजा येणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. आवडलास तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला साबुदाणा आणि दही खाऊन घेते आता पटकन. आत्ता बरोबर झालेत बघा, मगाशी नव्हते बरोबर झाले, आत्ता छान झाले. तर आता आले क्लासमधून फटाफट फटाफट, वाजले तर 4:45. आता पटापट खीर आणि मोदक वगैरे बनवायला घेते.
नाही.
हां.
नाही, मोदक बनवायची नाही, पूजा करायची.
का?
गणपतीची पूजा करायची.
गणपतीची पूजा, गणपती आणायला टाइम आहे अजून. तर आता खोबरं नाही किसलेलं, मग तोपर्यंत खीर वगैरे बनवून घेते, पीठ मळून घेते पुऱ्या बनवायला. आज लवकरच आले मी, आता वाजतीलच समजा 5. धावत पळत पळत आले. त्याला TV लावून देते आणि मग बघू पुढं काय करायचं. इकडं टाकलेलं आहे तांदळाची खीर मस्तपैकी. इकडं आई बसल्यात खोबरं किसायला. एक झाली पण फास्ट आहेत आई, तुमच्यापेक्षा फास्ट आहेत. तर बघा एक वाटी झाली पण किसून.
दोन मला आता गुळ किसायला लागेल पटकन. गुळ किसायला लागेल आता. चहा पिऊन घेते मला थोडासा.
गुळ बघ त्या त्या दिवशी आपला पूजेला आणलेला, त्याच्यातले पण अर्धा आहे ना तिथे. ते पण म्हणजे उष्ण नाही आहे, चांगलं आहे. त्या दिवशी मोदक करायलाच घेतलं.
कॉम्पिटिशन लावूया. 10 नारळ, 20 नारळ फोडायचे आणि 10 इकडं, 10 इकडं.
आईच विनर होणार. मी नाही बाबा विनर होणार. बसायला जमत नाही जरासा डाळीचा ना काढून ठेवायचा.
झालं.
डाळ टाकायचा. झालं थोडा.
एका साईडला हाय खीर, एका साईडला चव बनवते आता आणि आई तिकडं काय करता? आई काय करता?
फळं धुते.
आई धुतात फळं, तिकडं न्यायची आहेत ती पूजेसाठी.
ते म्हणाले गोमूत्र काढून दे ना मला.
हे काय येतंय?
काय मारून दे.
तो आणलं पाहिजे जरा असं म्हणजे प्युअरवाला.
आता इथं सांगितलंय मी, बाबा बोलले आता आपण जाऊ किंवा तिथं भेटतो तिथं. काही
श्रीवर्धनला जरा सांगितलं पाहिजे का काढून.
नाही, आता आपण आज गेलो ना आम्ही तर आम्ही नव्हता आणला.
ते बॉटलमध्ये आणलेलं ते तुम्ही आणलेलं काय?
हा, बॉटलमध्ये आणलेला आम्ही, दादाने दिले, दादांना.
ते असलीवाला असला ना म्हणजे प्युअर, मग छान.
म्हणाले त्याच्यातलं दोन वेणे काढून ठेवते आणि बाकी ठेवून देते फ्रीजमध्ये.
झालंय लादी वगैरे पुसून. आता इथं बाहेरचं साफ करते आणि रांगोळी काढून घेते पटकन. आणलेले आमची पिठोरी माता. केलं गेलं.
आलात काय?
मामी सरक मधून.
बोली पुन्हा संध्याकाळी पण साडी घालावी लागेल, सकाळी मंदिरात साडी घालून.
संध्याकाळी साडी घालून म्हणून राग ठेवून दिले. त्याची पाठीवर चार्जिंग लावत होती, मी मनाली आली नंदा काढली, मी अशी उडाली.
मला पण मगाशी आले आवाज द्यायला, तुम्ही साडी घालूनच बसलेली होती.
सोडलेली दोघी.
सोडलेली आता नंतर पुन्हा घातली.
आणि मी पण बोलले, मी नंतर साड्या.
संध्याकाळी या.
हे लतिका आले का आवाज दे ना.
पाऊस आहे, बसले पहिले खोललंच नाही त्यांनी.
हा, दिलेला आवाज.
बोलते इधर ही रखता हूँ, कल खोल के दिखाता हूँ. मैंने चलेगा.
संध्याकाळी भजन आहे का?
हा.
हा, जरा पाठ करून या एक दोन गाणी. तेव्हा आई होती ना, तेव्हा मजा होती ना, ती पण बोलायची, बाबा बोलायचे.
पप्पा खूप म्हणजे चांगले.
खरंच आठवण येते हा त्यांची.
किती वाजेपर्यंत असतो ना?
पिठोरीला यायचे.
हा, पिठोरी, पुन्हा गणपती.
गणपतीमध्ये एवढं नाही, पण पिठोरीमध्ये त्यांनी गाजवलेली आहे.
पिठोरी वाजवायची. हा, खूप वेळ असायचं, 1:30-2 वाजेपर्यंत असायचं.
सगळ्यांना घे कुठे.
सगळेच जण आहेत.
लतिका नाही का घरात? आली का?
आताशी आली ती का?
ए, मम्माला पाठव रे, मम्मीला पाठव. पाय धुव ना, पाय ये बोल.
हिला गोळ झालं. ते स्टार्टिंग मी फार बघितलं ना, मी धूप वगैरे दिला. आज पण धूप द्यायचं आहे. तो करवंटा वगैरे असेल तर द्या मला.
मी आत्ताच याच्यात टाकलं. आहेत आहेत.
मा नाही ना.
हो, द्या मला.
दोन्ही आहेत, दोन्ही.
ए, उठू नका.
7 दिवस तुला ते दाखवावं लागेल ना.
कसं ओढतो?
आली मामी परत.
अहो, मी सकाळी ना मी बोलली पण.
मामे सरक.
सगळे उभे राहून ना फोटो काढू दे तिला सगळ्यांचा पूजा करताना आणि
मामी सरक.
बाजूला फोटो काढते मामी, सरळ मामी सरळ करते.
कोणाला बोलायचं त्यांना तू बोलव. ते आता आले त्यांना कुठं पाठवतो?
मेघना कुठे? शीतल वहिनी येत होत्या काय माहिती.
गणपतीला मोकळ्या झाल्या ना.
हो.
ते पोरी कुठे आहेत?
एका अभ्यास करते, उठली ना अजून.
मम्मीला.
आता उठले ना ती 5 वाजता.
त्या एक्सरसाइज करतात, तो पाया पडायला येते.
ना हळदी कुंकू.
झालं.
बघितलं मी बोलली या
एवढं हळदी कुंकू लावा यांना. हो, नंतर या परत हा.
काम कमी पण धडपड जास्त.
हे काढा हे सगळ्यांचा बरोबर हळदी कुंकू लावताना.
हे सगळं नाकावर.
मशीन केली ना चालू?
नाही ना हो, त्यांनी 4000 सांगितले मला. हर्षू बोलते नको आम्ही नवीन घेऊ.
पण याचं ना नाटक चालूच होता.
पुन्हा पुन्हा किती खर्च करणार तुम्ही मला सांगा ना. मग हर्षू बोलते मम्मी सेमीच घेऊ आता, जाऊ दे.
चल मग, इकडे जा.
मनालीने पण लावते मी माझ्याकडे बघताना मनालीच्या तिकडे गेलो.
या आई खाली.
शीतल वहिनी कुठे गेल्या? ओ काय या वहिनी.
थांब जरा, बस जा तिथं. तसं काय करतोय?
नीट बसायला होत नाही त्याला.
माझा उलटा गेला.
पुढच्या आपण हे कर ते कर करतोय.
हिरो.
तांदूळ लागले का होमाला?
हा, थांब जरा, ते हात लागले लागले.
टीव्ही लावलाय, बसत नाही मी.
प्रेम जास्त आहे हा.
मग काय, असंच प्रेम ठेवा म्हणजे झालं.
हो, तुम्ही पण ठेवा असं.
नाही आम्ही ठेवतो.
आमचं काय कमी झालं का काय?
आता आता नाही हो.
आता आता गणपती जास्त वाढणार आहे ना हो.
आता आता काय माहिती का? नाही हो, मग काय.
मग मेघाची मम्मी पडणार.
अहो, कसं माहितीये काय, आता
चल ना.
हो, वरती तांदूळ लागतात, इथे तांदूळ नाही लागत.
सध्या आपली धावपळ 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 नाही लागतात, धावपळीमध्ये धावपळ.
लागतात.
आता बघ ना, आमच्या ताई भाऊजींना पनवेलला घेऊन गेले, पनवेलला घेऊन गेले ताई भाऊजींना दोघांना पण.
चष्मा आज लागला तुम्हाला.
कोण गेलंय?
आणि श्रद्धाकडे गेले. हे दोघं नवरा बायको गावाला.
मग हो घ्या. ताई चांगली आहेत ना तुमच्या?
हो आहे हो,
पहिले बंद करतो.
ते केलं झालं. एवढे मोदक, दोन नारळाचे मोदक बनवायला घेतले.
मनाली
पूजा वगैरे झालेली आहे बाहेर.
होय, पुरे माताला मस्त मी ओटी भरायला बोलवली देवीची.
हा. हा.
त्याच्यातच कंदाफणी वगैरे आहे.
आईने घेतली.
ते थांब जरा, बंद कर सगळं 2 मिनिटं. तिथली कंदाफणी नेली तिथे त्याच्यात ते नेऊन ठेवते.
नाही, काही नाही. हा, तर आता एवढे मोदक बनवायचे आहेत, कारण जेवढे कोणी येतील ना पाया पडायला त्यांना मोदकच द्यायचे प्रसाद.
मम्मा, मम्मा, मम्मा,
काय
शिवलांना बोलून आलाय.
कशाला
खेळायला.
ए लात नाही मारायची, लात नाही मारायची.
पाया पडायला बोलवायचं ना त्याला?
त्याला बोलायचं ना, देवबाप्पा करायला ये आमच्याकडे.
बोल.
त्याला बोलायचं नाही तर घरी ये खेळायला. फ्रेंडला बोलवते खेळायला.
बोलाव ना, बोलाव.
हा.
फ्रेंड आला, गौरवचा फ्रेंड आला. आई एकीकडं लाटतात, एकीकडं थोडासा मी लाटते, एकीकडं आमचं तळणं चालू आहे. झालं नाही जेवण?
मम्मा, तयार होऊन येणार. मम्मा, तयार होऊन येणार तो.
अच्छा, कधी?
पूजाला.
हा, फ्रेंडला बोलवायला गेलेला फ्रेंडला.
हा, सगळे येणार तेव्हा. त्याची आत्या बोलली.
हा.
हा, त्याची मम्मी नाही आहे.
आत्या.
मम्मी नाही.
जेवण झालं नाही?
झालं, सगळं झालंय.
बोला.
आता आपल्या पुऱ्याच.
आणि पूजा करायची फक्त. ओटी बिटी भरत नाही का? 7:30 वाजायला आले.
हा, ओटी भराय त्यांचा झाला काय बघ, मी काढून ठेवलंय सगळं.
झालं ओ.
पीठ ना मळून ठेवल्यास ना, त्यामुळे जास्त ते हे झालं.
एक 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 लाटा आता जाऊ दे. झालं आता, पुऱ्याच शेवटच्या होत्या. त्याच्यानंतर आता जरा हातपाय धुवून तयारी करून घ्यायची. चला, तयारी झालेली आहे आणि आता आरती करणार. कानातले बदलते जरा. तर आता झालेत कानातले घालून आणि साधं सिंपल आपलं आता गजरा घालते. आणि एवढं कंटाळा आलाय ना, थकवा आलाय, वाटते काय करावं ना. आता मी पहिला गजरा घालून घेते आणि मग भेटते.
गुड़ लड्डू साई सुर महिमा कहे न जाय लागत भूपद.
नैवेद्य तयार करते.
महिमा कहे न जाय.
या.
बस, अरे तुम्ही धमाल केली बोलतेस तुम्ही. इथे बस, इथे बस.
आता जाऊन येतो मंदिरात. ओम नमः शिवाय करून. लास्टचा सोमवार आहे त्याच्यामुळं. आणि या सोमवारला सुद्धा बेल नाही. जवस आता बघायचं सातू भेटतात की नाही ते. चला मंदिरात. आणि या दादानी दिलेलं घातलेलं आहे मी. मंदिरात आलो होतो आम्ही आणि गर्दी आणि अजून आरती चालू आहे.
मम्मा, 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 ढगाला कापूस लावायचा आहे. आमच्या टीचरनी सांगितलंय.
हा, आता आठवला का तुला ढगाला कापूस?
हा, शाळेत.
चल ये.
हा, मग तुम्ही द्यायचं होतं ना कापूस.
चला, आज चालू आहे आरती. 9:30, 10 वाजले तरी. काय माहिती, बघू दर्शन कसं भेटतंय तसं घेऊ.
कापूस द्यायचा होता ना मला.
टिक्की लावा त्याची, टिक्की लावा त्याला.
तर आम्ही मंदिरात गेलेलो, लगेच परत आलो, कारण एवढी गर्दी होती ना आणि आरती संपली नव्हती, 10:45 वाजले तरी. त्याच्यामुळं मग आम्ही परत आलो. आणि आता इकडं चालले गाण्यांची मैफिल, तिकडं बसले. पण मला एवढी झोप आली ना, डोळे एकदम पेंगतात नुसते. तर मस्तपैकी आंघोळ वगैरे करते, मॅक्सी घालते जरा आणि मग बसते. तर काकी झालेले आहेत दरवर्षीप्रमाणे.
मल्हारीचं काय?
आज तुमची गेले, नाही तर दरवर्षी सगळी गाताना भेंड्या भेंड्या.
नंदिनी नाही आली का? नंदिनी नाही
नाही आल्या, बोलवलेली.
मग?
आई त्याच बोलतात, आली असती बरं झालं असतं, आली असती बरं झालं असतं.
घातला असेल वहिनी.
नाही, किती त्यांना हे गेल्या वर्षी तर 10:30-11 वाजले तरी गेल्या नव्हत्या.
गेल्याच्या गेल्या वर्षी आपण
जातो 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 आणि हा.
हा, गेल्या वर्षी आम्ही आलो तरी तर चालू होत्या. आम्ही नाही काय बर्थडे वरून आलो, माहित आहे ना?
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी देऊ.
गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी आपण गरबा खेळत होतो ना का?
हो, नाचत होते सगळं.
यांना आम्ही मगाशी तेच बोललो, म्हणजे झिम्मा खेळ नाही, गरबा खेळायचा आहे.
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल
म्हणजे गरबा नाही, झिम्मा वगैरे खेळायचा, फुगडी वगैरे घालायचं, चिखल वगैरे मगाशी सांगत
आहे ना,
माहेराला. गौरी गणपतीचे सणाला
एक वर्षी इथं खेळलेलो ना आपण.
तेव्हा आलो आलो होती ना लहान.
मागच्या वर्षी.
गाडी घोड्याची
नाही, मागच्या वर्षी, त्याच्या
त्याच्या त्याच्या वर्षी.
हाय मंगली दाराला, वाट बघतान
आदल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी 2022.
हा, मस्त मजा आलेली पण तेव्हा.
माय बाप आपले घराला.
हा.
कर बेगीन तयारी नवरी सारी कर, बेगीन तयारी नवरी सारी कर, बेगीन संगे चल माहेराला.
मी आता एक बघितलं ना डान्स, तोच भारी डान्स करतो. पण आता कोण खेळायला, आपण दोघीच आहोत. आणि या आल्या दोघी, या नाहीच बोलते, या पण थोड्याशा खेळतील, या पण थोड्याशा खेळतील,
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन
यांची मैफिल उठवा.
हं?
संगे चल
यांची मैफिल उठवा.
या पण थोड्याशा खेळतील.
गौरी गणपतीचे
आमचे
गेले त्याच्या त्या वर्षी पण नव्हत्या.
माझं नाही का?
सणाला गो बहिणी
हा.
आमचे पाय नाही ताणतात.
पाठीशी
दोन्ही हाताने पकड, दोन्ही हाताने.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण माते मन कामना पूर्ती.
12ची आरती.